नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, मैसूर पाकची एकदम परफेक्ट रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ती पण एकदम सोप्या पद्धतीने. त्यामुळे पहिल्यांदा जरी तुम्ही मैसूर पाक बनवत असाल ना तरीसुद्धा तुमचा परफेक्ट मैसूर पाक तयार होईल. व्हिडिओ भरपूर टिप्ससहित शेअर केलेला आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर पटकन आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतले आणि बेसन पीठ एकदम बारीक घ्यायचं आहे, जाडसर अजिबात बेसन पीठ घ्यायचं नाही. आता हे एक वाटी बेसन पीठ बाउलमध्ये घालूया आणि ह्याच वाटीचं माप आपल्याला शेवटपर्यंत ठेवायचं आहे. आणि तुम्ही कोणतंही एक माप ठेवा म्हणजे तुमचा मैसूर पाक अजिबात बिघडणार नाही. आता हे बेसन पीठ आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचे. त्यानंतर इथे मी एक मोठी कढई घेतली आणि कढईचं जे तळ असतो, कढईचं बूड असतं ते आपल्याला जाडसर हवं आहे. आता कढईमध्ये आपल्याला अडीच वाटी साखर घालायची आहे. गोडीचं प्रमाण अगदी बरोबर आहे. यानंतर यामध्ये पाणी घालायचे, तर सव्वा वाटी पाणी घालायचे आणि अशीच कढई उचलायची, आपल्याला गॅसवर ठेवायची आणि याचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे मात्र एकदम बारीक करायची आहे. आता पाक तयार होत आहे तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. तर इथे मी एक पातेलं घेतले. आता या पातेल्यामध्ये आपल्याला दीड वाटी तूप घालायचे आणि तूप आपल्याला वितळून घ्यायचे, गरम करून घ्यायचे आणि अर्धी वाटी आपल्याला तेल घालायचे. तुम्ही तुपाऐवजी तेल पूर्ण घेतलं तरी पण चालेल, पण एक ते दोन चमचे यामध्ये तूप घालायचंच आहे. ज्या वाटीने आपण साखर बेसन पीठ घेतले त्याच वाटीने इथे मी तूप घेतले आणि तेल घेतले. दोन वाटी आपल्याला इथं प्रमाण झाले आहे तेलाचं आणि तुपाचं. तर मैसूर पाक बनवण्यासाठी आपल्याला पूर्ण तुपाचा वापर अजिबात करायचा नाही. तर इथे मी दीड वाटी तूप घेतले आणि अर्धी वाटी तेल घेतले. तेलामुळे मैसूर पाक एकदम असा जाळीदार तयार होतो, त्यामुळे अर्धी वाटी का होईना आपल्याला तेल घालायचंच आहे. आता हे जे तेल आणि तूप आहे ते मी बेसन पिठामध्ये थोडं थोडं घालून या पद्धतीचं मिश्रण तयार करून घेतलं आहे. आता ते थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. ज्या भांड्यामध्ये आपल्याला मैसूर पाक सेट होण्यासाठी ठेवायचा आहे त्या भांड्याला आपल्याला अगोदरच तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे मी ताटाला तेल तूप लावून घेतलं आहे. इकडं आपला पाकसुद्धा तयार होत आहे, पण अजून पाक पूर्ण तयार झालेला नाही. आणि तेल आणि तूप मिक्स केलेलं आहे ते आपल्याला बारीक गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे मी पाक तयार होण्यासाठी मीडियम गॅस केलेला आहे. आता आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, पाक आपल्याला एक तारीच करायचा आहे. तर इथे अजून पूर्ण पाक तयार झालेला नाही. तर आता परत चेक करते, बघू शकता इथं आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये पिवळा रंग घातलेला आहे मी, थोडासा व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. आता लगेच आपल्याला गॅस बारीक करायचा आणि जे आपण बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं सगळं आणि बारीक गॅसवर आपल्याला हे व्यवस्थित पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे.
मिक्स करून झालं की आपल्याला गॅस लो टू मीडियम करायचा आणि याला एक चांगली उकळी येऊन द्यायची. बघू शकता उकळी यायला लागलेली आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला हे मिश्रण दोन मिनिटांसाठी चांगले शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र लो टू मीडियम ठेवायची आणि सतत हलवत राहायचं आहे. दोन मिनिट झालेले आहेत, आपल्याला गॅस बारीक करायचा आणि यामध्ये आपल्याला जे तूप आणि तेल गरम करून घेतले ते घालायचे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला तेल आणि तूप गरमच घालायचे, थंड अजिबात घालायचं नाही आणि लगेच आपल्याला हलवत राहायचं आहे, कुठेही थांबायचं नाही, सतत हलवत राहायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला परत तेल आणि तूप गरम केलेलं घालायचं आहे आणि गरम केलेलं तेल आणि तूप आपल्याला एक एक मिनिटाच्या अंतरावर घालायचे, एकदाच अजिबात यामध्ये तेल आणि तूप घालायचं नाही. लक्षात ठेवा, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे अगदी तसंच करायचं आहे आणि तेव्हाच तुमचा परफेक्ट जाळीदार मैसूर पाक तयार होईल. पण आपल्याला यामध्ये तेल तूप गरमच घालायचे आणि थोडं थोडं घालायचे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात की मी अगदी थोडं थोडं घालून हे मिश्रण तयार करून घेत आहे. बघू शकता गॅस मात्र आता इथे मी मीडियम केलेला आहे. तर हे बघा, सुरुवातीपेक्षा हे मिश्रण मला जास्त फुलल्यासारखं दिसत आहे आणि आता मात्र आपल्याला यापुढे जे गरम केलेलं तेल आणि तूप आहे ते पटपट यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण बेसनसुद्धा हलकं झालेलं आहे आणि कदाचित ते तळाला पण लागू शकतं आणि त्याचा रंगसुद्धा चेंज होऊ शकतो. तर तुम्ही या मिश्रणाकडे नीट लक्ष द्या, यामध्ये छोटे छोटे असे बबल दिसतात आणि हे पीठ चांगलं फुललेलं आहे आणि हे मिश्रण कढईपासून सहज वेगळं होत आहे. अगदी जेलीसारखं झालेलं आहे हे मिश्रण, कढईपासून लगेच वेगळं होते याची निशाणी आहे आपलं हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. इथेच आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला लगेच ताटामध्ये घालून घ्यायचं, कारण हे मिश्रण लगेच सेट होतं, त्यामुळे आपल्याला लगेच कुठेही न थांबता ताटामध्ये घालून घ्यायचं. हे मिश्रण थोडंसं पसरून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे असंच पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे थंड होण्यासाठी. तर इथे पंधरा मिनिट झालेले आहेत आणि आता लगेच आपण हा मैसूर पाक कट करून घेऊया. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये हा मैसूर पाक कट करून घेत आहे. तर बघा तुम्ही, अगदी सहज हा कट होतोय, अजिबात याचे तुकडे पडत नाही आणि खुसखुशीत तयार होतो, विकतच्यापेक्षा भारी लागतो खायला. मी जे प्रमाण सांगितलं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि ज्या टिप्स सांगितल्या आहे अगदी जशाच्या तशा तुम्ही फॉलो केलं तर तुमचा मैसूर पाक अजिबात बिघडणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर मंडळी, इथे आपला मैसूर पाक एकदम खुसखुशीत जाळीदार तयार झालेला आहे. एक तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते, एकदम खुसखुशीत होतो. तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी देखणा हा आपला मैसूर पाक तयार झालेला आहे. तर बघू शकता इथे मैसूर पाकला जाळीसुद्धा खूप सुंदर आलेली आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. मस्त असा हा मैसूर पाक तयार झालेला आहे आणि तुम्हाला असा एकदम खुसखुशीत असा झालेला आहे, तुम्हाला दिसतच आहे. बघू शकता आतून किती सुंदर अशी जाळी आलेली आहे मैसूर पाकला आणि खमंगसुद्धा तेवढाच झालेला आहे. जिभेवर टाकताच विरघळतो असा आपला हा मैसूर पाक तयार झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.